शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा मी तुमच्यासोबत संवाद साधत आहे. खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी अपडेट, ताजी घडामोड सांगत आहे. विशेष करून बहुतांश शेतकऱ्यांचे मला वैयक्तिक फोन मेसेज पण येत आहे की सद्यस्थितीला असलेला जो कापसाचा जो बाजारभाव आहे तर याच्यात वाढ होऊ शकते का, कुठपर्यंत बाजारभाव जाऊ शकतात? तर या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास एक विनंती करतो की शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. विशेषतः भरपूर जण आपले चॅनल बघतात परंतु अजूनसुद्धा चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनला ऑल करा, म्हणजे तुम्हाला सकाळ दुपार संध्याकाळचे कापसाचे बाजारभाव तसेच इतर शेतीविषयक माहिती तुम्हाला बघायला मिळेल. एकदा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या अगोदर सद्यस्थितीला मार्केटमध्ये वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कापूस भाव कुठपर्यंत जाताना दिसत आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकदा बघूया. मित्रांनो, नंदुरबार या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकवीसपर्यंत आहे. सावनेर बाजार समितीमध्ये सात हजार एकशे पंचवीसपर्यंत जास्तीत जास्त आहे. सेलूमध्ये सात हजार पाचशे एकवीसपर्यंत दर आहे. किनवट बाजार समितीमध्ये सात हजार दोनशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर आहे. भद्रावती या ठिकाणी सात हजार शंभर रुपये हा जास्तीत जास्त भाव आहे. समुद्रपूर या ठिकाणी सात हजार दोनशे पंचवीसपर्यंत बाजार भाव आहे. पारशिवनी या ठिकाणी सात हजार पन्नासपर्यंत जास्तीत जास्त भाव आहे. त्याच्यानंतर उमरेड बाजार समितीमध्ये सात हजार एकशे पन्नासपर्यंत जास्तीत जास्त सध्या भाव आहे. वरोरा बाजार समितीमध्ये सात हजार दोनशे रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव मिळताना दिसत आहे. वरोरा शेगाव या ठिकाणी सात हजार एकशे पंच्याहत्तरपर्यंत जास्तीत जास्त भाव सध्या मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा या ठिकाणी सात हजार एकशे चाळीस रुपये बाजारभाव जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. त्याच्यानंतर काटोल बाजार समितीमध्ये सात हजार एकशे पन्नासपर्यंत बाजारभाव मिळताना दिसत आहे. कोपरना या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजारपर्यंत बाजारभाव मिळताना दिसत आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये कापूस जास्तीत जास्त सात हजार दोनशेपर्यंत जाताना दिसत आहे. पांढरकवडा बाजार समितीमध्ये कापूस जास्तीत जास्त सात हजार पन्नासपर्यंत जाताना दिसत आहे. भिवापूर या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार दोनशेपर्यंत जाताना दिसत आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, काही ठिकाणी वर्धा येथे सात हजार तीनशे रुपयाच्या पुढे जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये मध्ये सात हजार तीनशे एक्कावन्नपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्याचबरोबर सिंधी सेलू या ठिकाणी सात हजार दोनशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. हिंगणघाट या ठिकाणी सात हजार तीनशे पंच्याहत्तरपर्यंत दर जाताना दिसत आहे. मित्रांनो, बार्शी टाकळी या ठिकाणी सुद्धा सात हजार चारशे रुपयाच्या आसपास दर जाताना दिसत आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हे आहे की काही बाजार समितीमध्ये बऱ्यापैकी भाव मिळताना दिसत आहे, तर काही बाजार समितीमध्ये थोडासा भाव कमी आहे. आता एक गोष्ट तुमच्या लक्षात नक्की आलेली असेल की <clears throat> अगोदरचे जे बाजारभाव होते सुरुवातीचे, त्या बाजारभावामध्ये आता थोडी थोडी वाढ होत होताना दिसत आहे, हे तुम्हालाही कळत आहे. बिडकीन बुधवार आठवडी बाजारामध्ये कालच्या बाजारामध्ये त्या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. तर मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की भरपूर शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे की कापसाच्या बाजारभावात अजून वाढ होणार का, तर याचं उत्तर निश्चितच असं आहे की बिलकुल होणार आहे. त्याचं कारण असं आहे की कापसाला जो शासनाचा जो चांगल्या क्वालिटीच्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये हा तर हमी भावच आहे. त्यामुळे त्या भाव तो भाव तर शेतकऱ्यांना चांगल्या कापसाला मिळणार आहेतच. म्हणजेच या दरामध्ये सद्यस्थितीला वेगवेगळ्या बाजार समितीत जे कमी भाव आहे तर त्या भावामध्ये निश्चितच सुधारणा होण्याचे संकेत आहेतच. आणि त्यातल्यात आता त्याच्या पलीकडे मार्केटमध्ये आवक, मार्केटचा काय म्हणते आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये असलेली परिस्थिती, या सगळ्या वेगवेगळ्या परिस्थितीचा आढावा जर घेतला तर कुठेतरी या सगळ्या दरामध्ये अजून चार पाचशे रुपयाची वाढ होणे अपेक्षित आहे. तर शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे, पण थोडासा संयम ठेवावा लागणार आहे. चला मित्रांनो, मला जेवढी माहिती मिळाली, जेवढा माझा अंदाज आहे ते तुमच्यासमोर मांडला. प्रत्येकाने तुमच्याकडे कापसाचे बाजारभाव तसेच इतर काय माहिती चालू आहे स शंभर टक्के आपण कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.